कोकणातल्या किनाऱ्यांवर अनेक अतिउत्साही पर्यटक आपल्या चारचाकी गाड्या घेऊन समुद्राच्या पाण्यात जातात आणि त्यांच्या गाड्या अडकून बसतात. हे प्रकार आता नित्याचेच झाले आहेत. मात्र दापोली तालुक्यातल्या हर्णे इथं एका डंपर चालकानं चक्क समुद्रातून डंपर चालवण्याचा व्हिडिओ जोरदार गाजतोय. हर्णे इथं सध्या जेटीचं काम चालू आहे. त्या ठिकाणी भराव घालण्यासाठी आलेल्या डंपर चालकानं थोडा रंगीत पाण्याचा आस्वाद घेतला आणि मद्यधुंद अवस्थेत त्याने रस्ता समजून चक्क समुद्राच्या पाण्यामधून डंपर चालवण्याचा प्रकार केला. हा चालक समुद्राच्या पाण्यातनं डंपर वेगानं चालवत असताना पाण्याचा अंदाज न आल्यानं एका खडकावर आपटला. त्यामुळे डंपरचं मोठं नुकसान झालंय. हा प्रकार पाहून किनाऱ्यावर असलेल्या लोकांनीही घटनास्थळी धाव घेतली. आता रंगीत पाण्याचा आस्वाद घेतलेल्या त्या डंपर चालकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय.